ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. मुंबई गोवा महामार्गावर झाराप तिठा इथं मंगळवारी झालेल्या दुचाकी आणि कार अपघातानंतर ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरला होता. तिथं आलेल्या महामार्ग प्राधिकरणच्या कनिष्ठ अभियंत्यांना मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मंगळवारी दुपारी महामार्गावर झाराप तिठा इथं कार आणि दुचाकी यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील विद्यार्थी लव उर्फ राज पेडणेकर याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांच्या जमावानं महामार्ग रोखून धरला होता. तेथील मिडल कट कायमस्वरूपी तात्काळ बंद करावा, महामार्ग प्राधिकरणच्या अधिकारी घटनास्थळी येत नाहीत तोपर्यंत महामार्गावरून हटणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. महामार्गाच्या सहाय्यक कार्यकारी अभियंता वृषाली पाटील यांच्या समवेत कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके घटनास्थळी दाखल झाले. घटना समजताच माजी आमदार वैभव नाईक हेही तिथं आले होते. या दरम्यान माजी आमदार वैभव नाईक यांनी आपणाला मारहाण करून ठार मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद साळुंके यांनी सायंकाळी उशिरा कुडाळ पोलीस ठाण्यात दिली. या फिर्यादीनुसार साळुंके महामार्ग प्राधिकरणच्या वरिष्ठ अधिकारी वृषाली पाटील यांच्या समवेत महामार्गावर झाराप तिठा इथं कर्तव्य बजावत होते. तेव्हा कोणतंही कारण नसताना माजी आमदार वैभव नाईक यांनी हातानं मारहाण केल्याचं म्हटलंय. दरम्यान या फिर्यादीनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली आणि याबाबत माहिती घेतली. त्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी कांबळे अधिक तपास करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.